मला मारल शेतात लेडी आमच्या देव देवाच्या पाया पडायला आल्यावर आणि हिच किरण हडच वागू देत नाही दहा पंधरा जणांनी आज काय झालं माझी नेमकं सांग आज वे आज गेली <laughs> आज त्या खुनाप्रमाणे ज्या ज्या दिवशी मारल आमच्या आजोबाला त्याप्रमाणे आज आम्ही त्यांना हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी दाखल केलं होतं आणि तिथून आम्हाला डेड बॉडी वापस आली त्यानंतर आमच्या आजोबा मैत झालेले आहेत त्यानंतर आम्ही आमचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आरोपी असतील पण त्यांनी काय प्रोसिजर केली त्या अटक झाली नाहीत त्यामुळे आम्ही आमचा न्याय मिळण्यासाठी इथपर्यंत आलो काय इथं काय आणलं

आम्ही स्त्री आहोत ही माझी चुलती आहे मी त्यांची मुलगी आहे आमच्यावर अत्याचार तो माणसाने <laughs> तीन चार वेळेस मारलेला आहे तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे महिलांविरुद्ध हात उज्जलणार अटक झाली पाहिजे फाशीची शिक्षा भेटली पाहिजे माझी कळकळीची विनंती आहे आ, काल आपल्याकडे एक आ, आ, तक्रार आली होती त्याच्यात फिर्यादी कल्पना दिलीप फराळे त्यांनी येऊन आपल्याला सांगितला होता की ते एक आ, ते जे आपलं हे आहे आ, जे सध्याची मैयत आहे ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती का त्यांना रॉडने हाताने हातावर आणि पायावर तांड्यावर डोक्यावर मार आ, मार लागला होता त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर एकशे नऊ बी एन एस प्रमाण पुणे दाखल केले होते जे जुना एकशे तीनशे सात होता आय पी सीच्या त्या अनुषंगाने आपला तपास चा, चालू होता त्याच्यात त्याने सहा रुपयेच्या नाव दिले होते आ, आज त्यांच्या मृत्यू झाला होता तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला आपण जे आ, ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती आपण त्यांच्याशी बोलले त्यांची दोन मागणी होती जनरली एकतरी आपल्या आप काहीतरी त्यांना एफ एफ आय आरमध्ये ॲड करायचे होतं ते आपण करत आहे ऑलरेडी आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर तक्रार होती ते पण आपण घेतली आहे द्या घेतली आहे आणि ते, ते कायदेप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार